श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मकर संक्रांतीचा सण आहे खास. मकर संक्रांतीला उडूया आकाशात पतंग छान, एकमेकींना तिळगुळ वाटून एकमेकींशी गोडवा करूया, गोड गोड बोलूया. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, ते उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा आणि जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी रोजी आलेला असून मंगळवारी हा मकर संक्रांतीचा सण आलेला आहे आणि आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांतीला खूप छान महत्त्व असल्यामुळे मंगळवारी आपण हा सण साजरा करणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी स्नान, दान आणि पूजा यांचे देखील विशेष महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची देखील मोठ्या प्रमाणात उपासना केली जाते. त्याचप्रमाणे सूर्यदेवाची उपासना करत असताना आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या प्रक प्रकारच्या बांगड्या घालू नये आणि कुठल्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या आहेत याविषयी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांती दिवशी आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्यायचं आहे. संकटे दुःख दूर होऊन सुख समृद्धी देखील आपल्याला वाढत असते. जर का आपण सूर्यदेवाला अर्घ्य दिलं तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही सर्व प्रकारचे रोग, संकटे, दुःख दुःख जे काही येत असतात ते सर्व दूर होत असतात या मकर संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांती दरवर्षी ही पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या स्नान सणाला स्नान आणि दानाचे देखील विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा सण दरवर्षी चौदा जानेवारी रोजी आपण हिंदू दिग्दर्शिका किंवा कॅलेंडरनुसार आपण साजरा केला जात असतो. यावेळी मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी विशेष उपाय केले जातात. मकर संक्रांतीला त्याचप्रमाणे कोणते विशेष उपाय करायचे आहेत तर सर्वप्रथम म्हणजे आपण सूर्यदेवाची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याची विशेष पूजा करावी. रोळी, माऊली, लवंग, गूळ, दूध, तूप आणि हळद एका ताटात ठेवा आणि सूर्यदेवाची पूजा करा. भांड्यात भरलेल्या पाण्यात काळे तीळ, अक्षदा, लाल फुले, रांगोळी इत्यादी इत्यादी टाकून त्या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सूर्यमंत्राचा जप करताना सूर्यदेवाला नमस्कार करून सुख समृद्धीसाठी आपण सूर्यदेवाला प्रार्थना देखील करायची आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूचे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात दान करायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वप्रथम आपण गंगा स्नान करून किंवा कोणत्याही न नदी नदीत स्नान करून भगवान सूर्याला आपण अर्घ्य देखील अर्पण करायचे असतात. यानंतर तीळ एखाद्या गरिबाला देखील आपण अर्पण करायचे असतात. त्याचप्रमाणे तांदूळ किंवा डाळ आणि मीठ देखील आपल्याला या दिवशी अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी जो काय उपाय करायचा आहे तो म्हणजे मकर संक्रांत हा दान धर्मासाठी उत्तम काळ मानला जातो. या दिवशी विशेष उपाय केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळते. त्याचप्रमाणे चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा गायी घेऊन केशर दुधाने आपण स्नान करायचं असतो. हा एक नंबरचा उपाय असून यानंतर त्यांना गंगाजलाने शुद्ध करा. एक दिवा तुपाचा आणि दुसरा दिवे दुसरा तिळाच्या दिवाचा तेलाचा दिवा लक्ष्मीच्या मूर्तीसमोर लावा. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवल्यास तिळाच्या तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. यानंतर हातात दिवा घेऊन ओम संक्रांती नमः या मंत्राचा चौदा वेळा आपण जप करावा. यानंतर संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिळाचा दिवा आणि तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा ठेवा. हे वर्षभर सुख, समृद्धी आणि संपत्ती सुनिश्चित करत असते. त्याचप्रमाणे आपल्याला जो काही चौदा गायी घेऊन केशदुधाने स्नान करून घ्यायचा हा काय जो उपाय आहे तो म्हणजे असा करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा गायी घेऊन केशर दुधाने त्यांना आपण स्नान घालायचे आहेत. यानंतर त्यांना गंगाजलाने शुद्ध करा. म्हणजे आपल्या गंगाजल जे पाणी असतं त्याने ते पाणी त्यांच्या टाकून आपल्याला त्या गाईला शुद्ध करायचं आहे. एक दिवा तुपाचा आणि दुसरा तिळाच्या तेलाचा दिवा लक्ष्मीच्या म्हणजे मूर्तीसमोर आपल्याला लावायचा आहे. ज्या काही गायी असतील किंवा आपण काही लक्ष्मीची मूर्ती मांडणार आहोत त्या मूर्तीसमोर आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. आणि हे दिवे लावल्यानंतर किंवा आपण यानंतर लक्षात ठेवा, तुपाचा दिवा हा बा उजव्या बाजूला ठेवल्यास तिळाच्या तेलाचा दिवा हा डाव्या बाजूला ठेवायचा आहे. यानंतर हातात दिवा घेऊन आपण ओम संक्रांती नमः या मंत्रात चौदा वेळा जप करायचा आहे. जर का माझी माहिती तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या वर्ज्य असल्यामुळे आपल्याला लाल रंगाच्या किंवा हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला जी काही हळदी कुंकू आहेत म्हणजे हळदीचा रंग हा पिवळा असल्यामुळे पिवळा रंग हा वर्ज्य आलेला असल्यामुळे तर पिवळा रंग हा आपल्याला हळदीचा आपण लावा का नाही हा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. परंतु हळद ही सौभाग्याचे अलंकार असल्यामुळे त्यामुळे आपल्याला हळद ही लावावीच लागणार आहेत. कारण सोळा शृंगारमध्ये हळद असते, तर हळद हा सौभाग्य अलंकार असल्यामुळे हळदीचा कुठलाही रंग हा वर्ज्य नसून आपल्याला आपण देवाधर्माच्या कार्यामध्ये हळद ही वापरतच असतो. तर हळद आपल्याला या दिवशी नक्की लावायची आहेत. आणि आपल्याला या दिवशी पिवळा रंग वर्ज्य असल्यामुळे कुठल्याही पिवळ्या रंगाची साडी घालायची नाहीत आणि पिवळ्या रंगाची आपल्याला जे काही बांगड्या असतील त्या देखील घालायच्या नाहीत. तर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.